तुला फोन केला सगळ्या, उठला नाही.
भाऊ, तिथे थांबा. हा. ओके. थांबा की.
बाजूला
अहो, काय इकडे आहे का तिकडे आहे? करून घ्या की.
मुद्दाम बाहेर काढला.
हे असू दे रे.
झाले सांगा.
Okay okay okay.
24च्या महाराष्ट्राच्या विधानसभेचं आज महाराष्ट्रभर मतदान होते. मतदानाचा आज शुभ दिवस मानला जातो. जसं आपले शुभ दिवस असतात, त्यातलं मतदान करणारे हा एक शुभ दिवस सगळ्यांना प्रत्येकाला आहे. आम्ही आमच्या सहकुटुंबी आज आम्ही मतदान केलं. मी जनतेला आव्हान करतो की आपणही सगळ्यांनी मतदान करावं आणि आपल्या हक्काचा बरोबर उपयोग करून घ्यावा. आणि निश्चितच जास्तीत जास्त मतदान कराल तर चांगलं प्रशासन मिळेल. चांगलं प्रशासन झालं तर आपल्याला चांगला विकास मिळेल. ह्या माध्यमातून सगळ्यांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की आपण सर्वांनी मतदान करावं.